नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 4 मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील रोपटे या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 18. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण रोपटे याचा स्वाध्याय अभ्यासू. त्या अगोदर आपण स्वाध्यायाचे शब्दार्थ पाहू. आरंभ, सुरुवात. धूम पळणे, जोराने पळणे. झडप घालणे, वेगाने एखाद्याला पकडणे किंवा दुसऱ्याच्या अंगावर उडी मारणे किंवा धावणे. ठेंगा दाखवणे, चिडवण्यासाठी अंगठा दाखवणे. गलका, गोंगाट, एकावेळी अनेक जणांनी बोलणे. डोके वर काढणे, एखादा विचार, भावना मनात पुन्हा पुन्हा येणे. दंग, मग्न. घाबरगुंडी उडणे, खूप घाबरणे. नवल, आश्चर्य. आकाश ठेंगणे वाटणे, खूप आनंद वाटणे. आता पाहू स्वाध्याय. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुले कोणता खेळ खेळत होती? तर मुले शिवाशिवीचा खेळ खेळत होती. आ. मिनलची गंमत कोण करत होता? पप्पू मिनलची गंमत करत होता. पप्पूने राज्य घेण्यास नकार का दिला? तर पप्पू होता चिडचिडा स्वभावाचा, त्यामुळे तो राज्य घेण्यास नेहमी नकार देत होता, म्हणून पप्पूने राज्य घेण्यास नकार दिला. प्रश्न 2, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. पप्पू खेळताना मिनलची गंमत कशी करायचा? पप्पू खेळताना मिनलची नेहमीच गंमत करत असे. मिनल शिवण्यासाठी जवळ आली की तो धूम पळायचा. असे बराच वेळ चालू होते. मिनल थकून गेली. ती एका दगडावर बसली. पप्पू पुन्हा गंमत करण्यासाठी तिच्याजवळ गेला. मिनलने त्याच्यावर झडपच घातली आणि तो धपकन खाली पडला. अशा तऱ्हेने पप्पू मिनलची गंमत करायचा. आ. पप्पू थरथर कापत का होता? तर मिनलच्या लहानशा रोपट्यावर पप्पूचा पाय पडला, त्यामुळे त्या झाडाचा शेंडा तुटला होता रोपट्याचा. सांगताना पप्पूला रडू आवरत नव्हते. त्याचे ओठ थरथर कापत होते, पायसुद्धा लटलटत होते. गुरुजीकडे पाहण्याची त्याची हिंमत होत नव्हती. गुरुजी पप्पूला काय म्हणाले? गुरुजींनी पप्पूला जवळ बोलवले. त्यांनी प्रेमाने विचारपूस केली व म्हणाले, पप्पू, चुका तर होत असतात, पण त्या प्रामाणिकपणे कबूल करायला धैर्य लागते.
ते तू दाखवलं आहेस. पप्पू, तुझे चालताना लक्ष नव्हतं म्हणून तुझा पाय रोपावर पडला, शेंडा तुटला. तुझ्याकडून नकळत चूक झाली आणि तू कबूलही केलीस. हे ऐकून मला बरं वाटलं. रोप लहानाचं मोठं होईपर्यंत खूप जपावं लागतं, तेव्हा ते मोठं होतं. तुमची आईसुद्धा तुम्ही लहानाचे मोठे होईपर्यंत तुम्हाला जपत असते बरं. उद्या शाळेत येताना मी दोन रोपे आणणार आहे, त्यांना वाढवायची जबाबदारी पप्पू तुझी. ई. पप्पूमधील कोणकोणते गुण तुम्हाला दिसतात? पप्पू चिडचिड्या स्वभावाचा जरी असला तरी त्याचे काही गुण आहेत. तो अल्लड आहे, प्रामाणिक आहे,
धैर्यवान आहे,
चूक कबूल करण्याची मनोवृत्ती देखील आहे. उ. पप्पूचा कोणता गुण तुम्हाला घ्यावासा वाटतो? तर पप्पूचा प्रामाणिकपणा, त्याचबरोबर चूक कबूल करण्याची त्याची वृत्ती, हे गुण घ्यावेसे वाटतात. प्रश्न 3, वाक्यात उपयोग करा. अ. आरंभ करणे. आरंभ करणे म्हणजे सुरुवात करणे.
कोणत्याही कार्यक्रमाच्या अगोदर उद्घाटन करून नारळ फोडून कार्यक्रमाचा आरंभ करतात.
धूम पळणे, पळून जाणे. लहान मुले कुत्र्याचे भुंकणे ऐकून धूम पळून गेले. ई. बट्ट्याबोळ होणे, अडथळा येणे. प्रत्येक खेळामध्ये सागर नेहमी बट्ट्याबोळ करत असे. ई. घाबरगुंडी उडणे, खूप घाबरणे. मोहनने गृहपाठ सोडवला नाही म्हणून गुरुजी त्याला ओरडले, त्यामुळे त्याची घाबरगुंडी उडाली. उ. टाळाटाळ करणे म्हणजे काम करण्यास दिरंगाई करणे, काम करण्यास नकार देणे. आळशी लोक नेहमी काम करण्यासाठी टाळाटाळ करत असतात. उ. पाय लटपटणे, खूप घाबरणे. बाबा ओरडले की विद्याचे पाय नेहमी लटपटायचे. ए. आकाश ठेंगणे वाटणे म्हणजे खूप आनंद होणे. परीक्षेत पहिला नंबर आल्यानंतर चिंटूला आकाश ठेंगणे वाटू लागले. अशा पद्धतीने आपण सर्व वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग केलेला आहे. तुम्ही देखील तुमच्या शब्दामध्ये वाक्यात उपयोग करायचा आहे. समजलं बालमित्रांनो? आता प्रश्न चौथा पाहू. तुमच्याकडून एखादी चूक झाली तर तुम्ही ते आईला कसे सांगाल? तुमची चूक तुम्ही कशी सुधाराल? तर आपल्याकडून कधी ना कधी कळत नकळत चुका होत असतात. त्याप्रमाणे जर आपली चूक झाली असेल तर तुम्ही तुमच्या आईला कसे सांगाल? जर तुम्ही तुमच्या मैत्रिणीला चुकून पाडले असेल तर काय सांगाल? आई, माझ्याकडून राणी पडली आणि तिच्या पायाला जखम झाली आहे. त्याला तुम्ही काय कराल? तर तिची जखम धुवून तिला शाळेमध्ये प्रथमोपचार करण्यासाठी न्याल आणि तिला सॉरी म्हणाल. उपक्रम: प्रत्येकाने शाळेच्या आवारात एकतरी झाड लावावे आणि ते वाढवण्याची जबाबदारी घ्यावी. हा उपक्रम तुम्ही करायचा आहे. समजलं बालमित्रांनो? आज आपण वाक्यात उपयोग करा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा, एका वाक्यात उत्तरे लिहा, त्याचबरोबर शब्दार्थ
हे प्रश्न सोडवलेले आहेत. हे प्रश्न तुम्ही वहीत लिहून काढायचे आहेत.